हिंजवडी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये तक्रारदार महिला आहे, तिला बनावट शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे त्यांचे जवळजवळ छत्तीस लाख रुपयाला फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील सायबर सेलने पुढे अधिक तपास करून या बनावट ट्रेडिंग ॲपद्वारे ज्या खात्यावरती पैसे गेले आणि ज्यांनी विड्रॉ केले असे पाच लोक निष्पन्न करून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. आणि सध्याच्या पर्यंत तपासामध्ये असं दिसून आलेलं आहे की हे पाच लोक ते पैसा क्रिप्टोकरन्सीमार्फत बाहेरच्या देशामध्ये जो हँडलर आहे त्याला पाठवत होते. तर त्या दृष्टीने सुद्धा पुढील तपास चालू आहे. त्यामध्ये गुन्हेगार जे लोक शेअर ट्रेडिंग करू इच्छित असतात अशा लोकांना ते हेरत असत. त्यांना नंतर मग व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन त्यांच्याकडून त्यांचे सर्व बँकेचे डिटेल्स घेत असत आणि नंतर ह्या ॲपवरती ते गुंतवणूक करायला सांगत आणि नंतर मग एक ठराविक कालावधीनंतर त्यांना जास्त परतावा मिळाला आहे असं त्यांना भासवत असत, परंतु प्रत्यक्षात असा कुठलाही परतावा न देता त्यांनी गुंतवणूक केलेली जी रक्कम आहे ते परस्पर काढून घेऊन त्यांची फसवणूक करत असत.
त्या गुन्हेगारांची पार्श्वभूमी वगैरे काय काम वगैरे?
गुन्हेगार सध्या तरी काही कामधंदा नसलेले तरुण युवक जे आहेत, जे हे फसवणूक झालेली रक्कम त्यांच्या खात्यावरती आल्यानंतर ठराविक पर्सेंटेजच्या अगेन्स्टमध्ये ते पैसे काढून मेन हँडलर जो आहे त्याला पाठवत असतात. आपण जर अलीकडच्या काळामध्ये बघितलं तर टास्क फ्रॉड आणि शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करायला लावून लोकांना फसवणुकीचे भरपूर प्रकार उघडकीस आलेले आहेत. तर या पार्श्वभूमीवर लोकांनी जे ऑथेंटिक शेअर ट्रेडर आहेत किंवा जे हे आहेत त्याच्या प्लॅटफॉर्मवरतीच गुंतवणूक करायला पाहिजे. इतर याचे त्यांनी ऑथेंटिसिटी चेक केल्याशिवाय इथं कुठेही गुंतवणूक करू नये किंवा टास्क फ्रॉड जे आहेत त्याच्यामध्ये आपली फसवणूक होणार नाही यासाठी दक्षता घेणं आवश्यक आहे.